हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत आवळा कॅन्डी. सध्या मार्केटमध्ये खूप सारे आवळे आलेले आहेत आणि हे आवळे आपल्याला ह्या हिवाळ्याच्या सीझनमध्येच मिळतात. ऑफ सीझनमध्ये आवळे मिळण्याची शक्यताही खूप कमी असते, म्हणून आपण विविध फॉर्ममध्ये हे आवळे स्टोअर करून ठेवत असतो. जसं की आवळा कॅन्डी, आवळा सुपारी, आवळ्याचं लोणचं, आवळ्याचा मोरावळा म्हणजेच मुरब्बा, तर अशा विविध फॉर्ममध्ये आपण आवळे स्टोअर करून ठेवू शकतो. चला तर मग आवळा कॅन्डी बनवण्याची रेसिपी आपण सुरू करूयात. आवळा कॅन्डी बनवणे खूप सोपं आहे. तर आता आपण काय करायचंय, मी हे आवळे स्वच्छ धुवून ठेवलेले आहेत. तर एका पातेल्यामध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर यावरती आपण अशा पद्धतीने चाळणी ठेवणार आहोत आणि यामध्ये आपल्याला हे पूर्ण आवळे वाफवून घ्यायचे आहेत. तर हे आवळे आपल्याला दहा ते पंधरा मिनिट छान वाफवून घ्यायचे आहेत. यावरती मी झाकण ठेवते. तर दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपले आवळे छान वाफून निघतात, मऊ होतात. तर पंधरा मिनिट झालेले आहेत. आपण पाहूया आवळे आपले कसे झालेले आहेत. तर पहा, आपले आवळे छान मऊ झालेले आहेत. हे बघा, पाहू शकता. तर इथं आपण आता गॅस बंद करून घेऊयात आणि हे आवळे थोडेसे थंड होण्यासाठी आपण ठेवूयात. तर इथं आपले आवळे छान थंड झालेले आहेत. आता याच्या पाकळ्या आपण सुट्या करून घेऊयात. यातलं बी बाजूला काढूयात आणि अशा छान पाकळ्या सुट्या करून घेऊयात. तर आवळे वाफाळल्याच्या नंतर अलगद अशा पाकळ्याच्या बाजूला होतात. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला बी बाजूला करायचं आहे आणि अशा पाकळ्या सुट्या करून घ्यायच्या आहेत. तर फ्रेंड्स, सर्व पाकळ्या आपण आवळ्याच्या छान सुट्या करून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे बी काढून बाजूला घेतलेला आहे. आता मी इथं कापडावरती हे सर्व आवळ्याच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. तर आपल्याला पंधरा ते वीस मिनिट ह्या पाकळ्या पूर्ण सुकवून घ्यायच्या आहेत आणि ही स्टेप खूप महत्त्वाची, कारण यानंतर आपण सर्व या पाकळ्या साखरेमध्ये मिक्स करून घेणार आहोत. आणि जर याला जास्त पाणी असेल तर साखरेमध्ये टाकल्याच्या नंतर खूपच जास्त पाणी पाणी आवळ्यामध्ये होणार आहे. त्यासाठी ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. तर पंधरा वीस मिनिट आपण ह्या आवळ्याच्या पाकळ्या छान सुकवून घेतलेल्या आहेत. आता आपण याच्यामध्ये साखर मिक्स करणार आहोत.
तर इथे मी अर्धा किलो आवळे घेतलेले होते, तर त्यासाठी मी पाव किलो साखर घेतलेली आहे. छान मिक्स करून घेऊयात. आता यानंतर आपल्याला हे आवळ्याच्या पाकळ्या दोन दिवस अशाच ठेवायच्या आहेत आणि दोन दिवसाच्या नंतर आपल्याला उन्हाला छान कडक वाळवून घ्यायचे आहेत. तर दोन दिवसासाठी आपण हे झाकण लावून ठेवून देऊयात. तर फ्रेंड्स, काल सकाळी आपण या आवळ्यामध्ये साखर मिक्स केलेली होती. पहा, दुसऱ्या दिवशी ह्याला छान मस्तपैकी पाक सुटलेला आहे. तर आता उद्या आपल्याला हे आवळे साखरेतून बाहेर काढून उन्हाला ठेवायचे आहेत. तर त्या अगोदर म्हणजे आदल्या रात्री आपल्याला एक महत्त्वपूर्ण टिप्स फॉलो करायची आहे. ती म्हणजे इथे मी लिंबाचा रस घेतलेला आहे. तर अर्धा किलो आवळे आहेत, त्याच्यासाठी मी दोन चम चमचे लिंबाचा रस यामध्ये घालणार आहे. आता हा लिंबाचा रस यासाठी की आपले जी आवळा कॅन्डी आहे ती पांढरी राहावी, म्हणजे तिला लालसर किंवा काळपट कलर येऊ नये यासाठी लिंबाचा रस आपण इथे मिक्स करणार आहोत. तर अर्धा किलो आवळ्यासाठी दोन चमचे लिंबाचा रस पुरेसा आहे. यानंतर आपल्याला यामध्ये थोडंसं मीठ पण घालून घ्यायचं आहे. तर मिठामुळे आपल्या आवळा कॅन्डीला छान चव येते. आणि हे पूर्ण मिक्स करून आपल्याला परत झाकण लावून ठेवायचं आहे आणि उद्या सकाळी आपल्याला हे उन्हाला वाळत घालायचे आहेत आवळे. तर फ्रेंड्स, दोन दिवस झाले आहेत, आपले आवळे छान पाकामध्ये मुरलेत. तर आता मी चाळणीमध्ये एका काढून घेते आणि पाक निथळल्याच्या नंतर आपण याला उन्हाला ठेवणार आहोत. तर सर्व पाक आपला इथं निथळलेला आहे. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. पाणी आपल्याला अजिबात फेकून द्यायचं नाहीये, तर याचा आपण सरबत म्हणून वापर करू शकतो. यामध्ये थोडीशी भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि मिऱ्याची पूड टाकून थोडंसं पाणी मिक्स करून आपण हे सरबत म्हणून वापरू शकतो. यानंतर आता ह्या फोडी आपण एका प्लेटमध्ये छान पसरवून घेऊयात आणि उन्हाला ठेवून देऊयात. तर फ्रेंड्स, दोन दिवस आपण छान ही आवळा कॅन्डी उन्हाला वाळवत घातली होती, छानपैकी वाळलेली आहे. आता आपण याच्यावरती पिठी साखर टाकणार आहोत. त्याला मी एका बाउलमध्ये काढून घेते.
तर इथं आपल्याला वरतून थोडीशी पिठी साखर टाकायची आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर फ्रेंड्स, तयार आहे आपली आवळा कॅन्डी. यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी असतं, जे की आपले हेल्दी स्किन आणि हेल्दी हेअरसाठी खूप मदतकारी आहे. आणि तसेच आवळा कॅन्डी ही पित्तशामक सुद्धा आहे. लहान मुलं आवळा खात नाहीत, तर अशा पद्धतीनं जर तुम्ही त्यांना आवळा कॅन्डी बनवून दिलात तर ते आवडीनं खातील. तर अशा पद्धतीनं तुम्ही ही रेसिपी फॉलो करून वर्षभरासाठी आपण आवळा कॅन्डी तयार करून ठेवू शकतो. आणि आवळा कॅन्डी नेहमी ही काचेच्या भरणीमध्येच ठेवा, जेणेकरून ती वर्षभर छान टिकून राहील. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.